तर आज आपण आलो आहोत IPL टीमच्या मंडळाच्या खोलीवर, जिथे सगळे प्लेयर्स मॅच संपल्यानंतर कपडे धुवायला येतात, म्हणजेच मॅचची तयारी करायला येतात. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो. तुम्ही माझ्या मागे बघू शकता, गंभीरराव आणि थालामाई हे गंभीर चर्चा करतायत, तर त्यांच्या चर्चेमध्ये सामील होऊयात. या.
MI ओड
ओड RCB Hyderabad
ओड ओड KKR ओड.
हो ए तुझीच टीम आहे ना?
मी KKR मध्ये हो खरं, मी आधी लखनौमध्ये होतो, आता मी KKR मध्ये विसरलोच पुन्हा.
ओ गंभीरराव, माही, आज पंजाब हैदराबादची मॅच आहे, तुम्हाला बघायला नाही जायचंय?
अरे हो, पंजाब आणि हैदराबादची मॅच आहे. हेच चला मॅच बघूया, चल.
ए माही, तू इतका काय एक्सायटेड आहेस? हे बघ, आपण दोघं टेबल टॉपला आहोत, MI RCB table बॉटमला आहेत. ह्या मधल्यांचा आपल्याला काय फरक पडतोय?
अहो गंभीरराव, हैदराबाद आणि पंजाबच्या मॅचमध्ये नेमकं काय बघायचं ना तेच तुम्हाला कळत नाही.
म्हणजे?
प्रीती झिंटा आणि काव्या मरण, प्रीती झिंटा आणि काव्या मरण, त्यांच्यासाठी मी काही पण करत. कसं आहे? हा?
2 मिनिटं उभे राहून आपण काव्याला श्रद्धांजली वाहूयात.
काय झालं माझ्या काव्याला?
तुम्ही आत्ता जे काही काव्य रचलत ना, करण मरण, त्याला श्रद्धांजली. बाकी आपल्या सगळ्यांची लाडकी काव्या, तिला काही झालेलं नाहीये.
काव्या मरण, मी तिला पाहिलंय ऑप्शनमध्ये.
जाऊ दे, मी जातो मॅच बघायला.
माही, तुम्ही दिल्ली सोबतची नुकतीच एक मॅच हरलात.
हा, ते बारकी पोरं आली होती, मला बोलली thala खेळू दे ना आम्हाला. मी म्हटलं खेळा खेळा बिंदास.
पण माही, तुम्ही काय बॅटिंग केलीत, तुमच्या सिक्सची चर्चा खूप आहे.
दुसरं येतं काय त्याला सिक्स मारण्याशिवाय? हेलिकॉप्टर शॉट म्हणे. जिंकली दिल्ली, पण चर्चा ह्याच्या सिक्सची.
गंभीरराव, तुम्ही काय एवढे चिडताय?
अरे जाने दो ना साहब, तकलीफ में. बरं मी जातो, मला काव्य आणि प्रीतीला बघायला जायचं आहे. चला.
जा जा जा. ह्यालाच म्हणतात ते वाहवत जाणं, लाल घोटेपणा. आणि हा तुमचा स्टार म्हणे स्टार. एक सिक्स काय मारली तर स्टार झाला. एक सिक्स की किंमत तुम क्या जानो की निवेदक बाबू. एक सिक्स मारली, कप त्याला. worldcup ला 97 रन्स माझे होते.
असो असो. गंभीरराव, अजूनही तुम्ही तीच जर्सी घालताय?
या जर्सीचं मला काय अप्रूप आहे? अरे माझी worldcup फायनलची जर्सी आहे ना, ती अजून पण धुवून ठेवलेली नाहीये मी.
अशी फ्रेम करून ठेवली आहे.
काय kkr, तुम्ही आत्ताच दिल्लीला तुडवलं, 272 रन केलेत. तुम्ही दिल्लीचे तरी सुद्धा दिल्लीला तुडवलं.
तुडवणार, तिघांनाही तुडवणार. दिल्ली, लखनौ, राजस्थान या तिघांनाही kkr तुडवणार.
का? त्याच तिघांना का?
कारण त्या तिघांचेही कॅप्टन विकेट किपर आहेत.
म्हणजे?
तुम्हाला नाही माहीत? माहीत?
अच्छा, कहलं कहलं.
मी आलोच माझ्या लाफ्टर क्लबला जाऊन. हा कप माझा.
गंभीरजी, चला तर आपण भेटूयात पुढल्या टीम्सना.
पांड्या,
चिराट,
तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात मळ्यात. Out, MI out, MI out, out MI.
चायला cricket तर जाऊ दे, तळ्यात मळ्यात पण हरलो.
तळ्यातल्या टीम्स इथेच राहतात का?
अरे निवेदक, अँकर, कम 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 कम.
चिरागजी, पांडेजी.
तुला सांगतो, तळ्यात असणं is unique for MI. मला mumbaiindiansला शून्यातून वर न्यायचं आहे.
अच्छा, म्हणून आधी MIला शून्यात नेताय. <laughs> पांडेजी, गुजरातमधून मुंबईत येऊन कसं वाटतंय?
काय सांगू, खूप झोमतंय. म्हणजे वेल, mumbai काय गुजरात काय, विषय पैशाचा,
हा,
सॉरी cricket चा.
<laughs> cricket वरून आठवलं, तुम्ही मागच्या मॅचमध्ये ओव्हर नाही टाकलीत ती,
ते कसं आहे, बऱ्याचदा लोक त्यांची ड्रीम टीम लावताना मला घेतात, मी बॉलिंग टाकतो ना, म्हटलं यावेळी त्यांना गंडवूया.
पण त्यामुळेच तुमची टीम सुद्धा हरली आणि आमची dream11ची सुद्धा.
हां, मला हेच दाखवायचं होतं, मी बॉलिंग करतोय म्हणून MI हरत नाहीये, ती अशी हरतेच.
<laughs> असो, चिराग सर, अभिनंदन.
Thank you.
त्याचं का?
ते एक मॅच जिंकलेत, तुम्ही कधी जिंकणार?
हे बघा, वाघ जेव्हा दोन पावलं मागे येतो तेव्हा तो झेप घेणार असतो.
<laughs> पण मागे सरकत सरकत अगदी दरीत कोसळलात, त्याचं काय?
आणि तुम्हाला सांगतो, आम्ही RCB अजून एक मॅच जिंकणार आहोत.
कोणती?
तुमच्या बरोबर, MI बरोबरची. हार्दिक शुभेच्छा.
नकोय शुभेच्छा, आम्ही आमचा बघून घेऊ.
तेच ना, तुम्ही तुमचं बघत बसता आणि मग लोक तुमची मॅच बघत बसतात.
हां, असू दे, एवढं बोलायची गरज नाही. चिराट, तू पण 9 नंबरला आहेस.
मग काय झालं, आमच्याकडे orangecap आहे.
अरे हैदराबादच्या अख्ख्या टीमकडे orangecap.
तसं तर KKR कडे पर्पल कॅप आहे, त्यांचा अख्खा युनिफॉर्मच पर्पल आहे, पण आम्ही तो कमवलाय, म्हणूनच मला गोट म्हणतात.
याच गोडची बिर्याणी करतो आणि टीमला खायला घालतो.
ए, आधी ढोकळा आणि फाफडावर ना वडापाववर तर ये, मग बिर्याणी खायच्या वार्ता कर.
पार्सल.
तू आहेस ना गुजरातवरनं mumbai ला आलेलं.
जा घेऊन ये.
मी तुझा
बघून घेईल ना मॅच मध्ये.
हा?
दूधवाला.
हा दो.
ए बाजूला हो. माझा मुलगा त्याच्या दुधाचा ब्रँड अँबॅसेडर आहे.
हे दूध आणलंय, कप द्या.
ई साला कप नाम दे.
गेले 10 वर्ष हेच ऐकतोय.
राहू दे, आम्हाला द्या, आमच्याकडे 5 कप आहे.
हे कोण?
मी MIचा नवीन घर मालक.
शर्माजूनी रूम विकली. एक मिनिट, मी लॉयल आहे, मी लॉयल लोकांना दूध देणार. च्या मारी, ज्यांच्याकडे कप आहेत ते लॉयल नाही आणि जे लॉयल आहेत त्यांच्याकडे कप नाही. असा कोणता तरी माणूस आहे ना जो लॉयल पण आहे आणि त्याच्याकडे कप पण आहे, त्यालाच दूध देईल.
दादा दादा, एक जण होते पिवळ्या जर्सीतले thala शेट, जे लॉयल पण आहेत आणि ज्यांच्याकडे कप पण आहेत, पण तेच नेमके मॅच बघायला गेलेत ना, पंजाब हैदराबाद.
कोणती? हा ए चला चला, मला पण ती मॅच बघायची आहे.
तू कुठल्या प्लेअरसाठी एक्साइट झाला?
अरे प्लेअर नाही रे, प्रीती आणि काव्या.
प्रीती आणि काव्या. ए मरू द्या तुमचं दूध, मलाही मॅच बघायची. प्रीती आणि काव्या.
ये चल चल, तू पण चल.
नाही नाही, मी अनुष्काशी पण लॉयल आहे.
कोण कशासाठी IPL बघेल काही माहित नाही, पण तुम्ही बघत राहा. AaSoVa प्रस्तुत LBW, लफडी बरीच वाढलेत.
काय मग तुम्हाला आवडला आजचा हा भाग? IPL ची फाटकी लफडी, लफडी बरीच वाढली आहेत LBW.
तुम्ही पहिला भाग बघितलाय ना?
बघितलं असणार रे.
हा, पहिल्या भागामध्ये ग्राउंडवर असणारी लफडी दुसऱ्या भागात डायरेक्ट ड्रेसिंग रूम पर्यंत पोहोचली आहे.
येस. तर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचंय? हा येस, त्यांना माहिती आहे, लाईक करायचंय, सगळ्यांसोबत शेअर करा.
होऊ द्या व्हायरल.
हा, त्यांना पण कळू देत ना काय फाटकी लपडी आहेत ते.
आणि प्लीज सबस्क्राईबचं बटन असेल त्याच्यावर टॅप करा.
हा, ते जरा ते विसरत आहेत ते.
हा, सबस्क्राईब करा.
हा, अहो फुकट आहे, म्हणजे काय तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिस होणार नाही ना म्हणून.
हा,
आणि आमचं फेसबुक पेज आहे, त्याला फॉलो करा.
अरे हा करा, आपलं फेसबुक पेज आहे AaSoVaचं, फॉलो करा, फ्री आहे, लक्षात ठेवा. युट्यूब सबस्क्राईब.
आणि मला पण काहीतरी बोलू द्या.
ए बाबा पांड्या, तुझ्यामुळे ना आमच्या आहेत ते पण फॅन बेस कमी होईल. तू गप्प बसे. तुम्ही करा ते फॉलो करा. आणि पुढल्या भागात माहिती कोण येणार आहे सांगायचं ठीक आहे?
नको नको, सांगू नको नको, तुम्ही बघा ना
हा बघा, बघत राहा, बघत राहा Aapali Sosal Vaahini.
वाहिनी.
मी काय म्हणतो ते काव्या मारनचं आणि काय सीन आहे रे प्रीती झिंटाचं? हे तुम्ही जा, तुम्ही जा, तुम्ही जा. अरे काव्या, अरे जा ना.
मी नाही येणार आहे, तुम्ही जा यार.
Aapali Sosal Vaahini.